नमस्कार मित्रांनो. परवा एक मी सोशल मीडियावर पोस्ट पाहिली होती की जिचे सोशल मीडियावर लाखो फॉलोअर आहेत, सबस्क्रायबर आहेत आणि अशी व्यक्ती ज्यावेळी काही कारणानं मयत झाली त्यावेळी तिच्या अंत्यविधीला फक्त 3 लोकं होती. आणि त्याच अनुषंगानं आज तुमच्याशी थोडंसं बोलावं वाटलं. मला बघणारे बरेचसे लोक जाणकार आहेत, ज्ञानी आहेत, त्यांना मी सांगायला पाहिजे असं काही नाही, पण तरी पण काही गोष्टी ह्या उजळणी केल्यानंतर माणसाच्या लक्षात येत असतात आणि त्या उद्देशानं हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे मित्रांनो. तर असं व्हायचं कारण काय, बऱ्याच वेळा आजच्या काळामध्ये लोक स्वतःसाठीच बघतात, स्वतःच्या कुटुंबासाठी, स्वतःसाठी आणि स्वतःचा फायदा कुठं होईल ह्याच्यामध्येच तो इतका अडकलेला आहे. काही लोक म्हणतोय, हा सगळीच नाही, काही लोक की त्याचं बाहेरच्या जगाशी काही देणं नाही, घेणं नाही, कुठं जाणं नाही, येणं नाही, मनापासून कोणाला अटॅचमेंट नाही, कुणाशी नातं नाही, कुणाशी दोस्ती नाही, मैत्री नाही, कोणाशी आपुलकीचा जिव्हाळ्याचा व्यवहार नाही, अशा लोकांवर अशी परिस्थिती येते. कारण ज्यावेळी ह्या जगामध्ये माणूस म्हणून परमेश्वरानं आपल्याला पाठवलं आहे त्यावेळी माणूस म्हणून जगण्याचं कर्तव्य आपण पार पाडलं पाहिजे. पण काही लोक मी बघतोय सतत स्वतःच्या स्वार्थापुरतंच जगतात आणि त्याच्यामुळं अशा लोकांवर अशी वेळ येते. आणि जी लोकं, त्यांना पण प्रपंच आहे, त्यांना पण स्वार्थ असतो, तरीसुद्धा सामाजिक समतोल ठेवत सगळ्याशी प्रेमानं, आपुलकीनं, जिव्हाळ्यानं वागत, एकमेकांशी आपुलकीचा व्यवहार ठेवत, दोस्तीचा, मैत्रीचा, नात्याचा व्यवहार ठेवत जी लोकं जगतात त्यांना अशी वेळ येत नाही. आणि जी लोकं ते म्हणतात ना, कापलेल्या करंगळीवर सुद्धा काही लोकं लघवी करत नाहीत, अशी एक जुनी म्हण आहे. अशी लोकं काय असतात, जे आपला काय फायदा असला तर त्याच्याशी जोडलं जायचं, फायदा संपला का त्याच्यापासून लांब जायचं, अशा प्रवृत्तीची लोकं असतात. आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना माहीत नाही आपल्याला समाधान कसं मिळतं. कारण जर तुम्हाला समाधान पाहिजे असेल, माणूस म्हणून आयुष्याचा आनंद पाहिजे असेल, तर माणसाशी तुम्ही जोडले गेलेले पाहिजे.
जेवढी माणसाशी तुम्ही जोडले जाल तेवढा जीवनाचा आनंद. मरल्यानंतर काय घडतं हा विषय वेगळा खरं तर, पण जिवंतपणे जर आनंद घ्यायचा असेल तर आपण माणसाशी कनेक्टिंग व्हायला पाहिजे. आणि ज्यावेळी कनेक्टिंग राहतो त्यावेळी आपल्यासोबत निश्चितच तुम्ही ज्या पद्धतीनं माणसं जोडाल तसंच 100 माणसं असू द्या, 200 असू द्या, 500 असू द्या, 1000 असू द्या, लाखो असू द्या, जोडली जातात तुम्ही जोडला गेला तर. आणि तुम्ही जर मी आणि माझंच म्हणत राहिला तर कुणीही तुमच्याजवळ कुठल्याही प्रसंगात येणार नाही. आणि मग तुमच्यावर निश्चितपणे ज्यावेळी अडचणीची वेळ येईल, काहीतरी संकटाची वेळ येईल, तर त्यावेळी तुमच्यासोबत कुणीही नसणार आहे. तर सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, जगण्यासाठी माणसाला माणूस पाहिजे. मी म्हणेन निश्चितपणे सगळ्या गोष्टीला पैसा लागतो. पैसा निश्चितपणे कमवा, पैशाशिवाय आजच्या काळात कशाचंही पान हलत नाही. पण पैशाव्यतिरिक्त जर तुम्हाला आनंद घ्यायचा असेल, सुख पाहिजे असेल, समाधान पाहिजे असेल, तर त्याच्यासाठी माणूसच लागतो. मी पण आज एकदम गरीब माणूस आहे, कष्ट करतोय, माझ्या कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी खटपट करतोय, प्रचंड प्रयत्न करतो, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र बघत नाही, मला जितकं करता येतं तेवढं करतो. पण हे करत असताना माणूस म्हणून मला जगायची आवड आहे, त्याच्यामुळे मी लोकांशी जितकं होईल तेवढं कनेक्ट राहायला, बोलायला आवडतं आणि त्यातच माझा आनंद असतो. त्याच्यामुळं निश्चितपणे माझ्याशी पण बरीचशी लोकं जोडलेली आहेत. आपल्याला काय मरणाच्याच गोष्टी सगळ्या उदाहरण द्यायच्या नाही, त्या तो तिथं संपलेलाच असतो, तो विषय संपला. पण जो जिवंत असतो त्याला जिवंतपणे जगण्यासाठी माणसं लागतात आणि त्याच्यासाठी माणसानं मला वाटतं कुठं तर माणूस होऊन जगावं. माणूस सगळ्या कार्यक्रमाचं आमंत्रण देऊ शकतो, पण मरणाचं आमंत्रण कोणाला देऊ शकत नाही. त्याच्यामुळं त्यावेळी गर्दी होईल की नाही होईल ही तुमच्या कर्मावर, जगण्यावर, तुमच्या व्यक्तिमत्वावर अवलंबून आहे. म्हणून आपलं कर्म चांगलं असलं पाहिजे, व्यवहार चांगला असला पाहिजे आणि स्वार्थ प्रत्येकाला आहे, पण तो लिमिटमध्ये असला पाहिजे आणि आपल्या आपल्या कष्टाचा स्वार्थ असला पाहिजे. दुसऱ्याचं वरबडून खायचं, दुसऱ्याच्या हिशाचं लुटून खायचं, असा स्वार्थ काय कामाचा नाही. त्याच्याला जनमानसात पण कोण चांगलं म्हणणार नाही. आणि माझा परमेश्वरावर विश्वास आहे, तो परमेश्वर पण त्याला न्याय देणार नाही. ह्या सगळ्या गोष्टीचा मला वाटतं कुठं तर माणूस म्हणून जगण्यासाठी, आनंद घेण्यासाठी पहिलं माणूस बनायला शिका.
काही प्रवृत्तीची लोकं आहेत की सतत स्वतःचा स्वार्थ, सतत स्वतःचंच बघायचं, कुठं फायदा होतो, फायदा असेल तर त्याच्याजवळ जायचं, फायदा नसेल तर त्याच्याजवळ जायचं नाही. काम असेल तर फोन करायचा, काम नसेल तर काय गरज नाही फोनची. कशी माणसं कनेक्टिंग होणार, कशी माणसं जवळ येणार? अहो तुम्ही अशा पद्धतीनं वागून कोट्यवधीचा पैसा कमवाल, पण पैशामधून सुख कधीच घेऊ शकत नाही. निर्जीव वस्तू, पैसा कमवून तुम्ही सजीव वस्तूचा सुख घेऊ शकता, निर्जीव वस्तू कोण कसं सुख घेणार? आणि पैशामधून मला वाटतं सजीव गोष्टी खरीदता येत नाहीत, पैशामधून निर्जीव वस्तूच खरीदता बरीच येतात. आणि जर सजीव खरीदला तर त्या सजीवामधला सगळ्यात ग्रेट कुठला जीव असेल तर तो आहे माणूस. म्हणून आधी माणुसकी कमवा, माणसं कमवा, माणसं जोडा. सगळं सोडून करा असं म्हणत नाही, पण जो वेळ मिळेल त्याच्यामधून लोकांशी कनेक्टिंग राहा. निश्चितच आयुष्याचा, जीवनाचा अर्थ कळेल, समजेल आणि जगायला आनंद वाटेल. एखाद्या माणसाशी समोर नाही भेट झाली, 2 मिनटं फोनवर बोला, वेळ मिळाला 5 मिनटं समोर बसून बोला, बघा निश्चितपणे माणूस बी आपला होतो आणि मन पण रिलॅक्स होतं, मोकळं होतं. जर आपल्यामध्ये काही दुःख असेल, काही खदखद असेल, वेदना असेल, काही कुठल्या गोष्टीची निराशा आलेली असेल, काय अडचण असेल, ज्यावेळी आपण लोकांशी बोलू त्यावेळी त्याच्यावर निश्चितपणे मार्ग निघतो आणि आपण त्या गोष्टीपासून जास्तीत जास्त कसं बाहेर निघाल, अडचणीतून, त्या दुःखातून, वेदनेतून बाहेर कसं निघाल, ह्याचं सोल्युशन पण त्यांच्याकडून मिळतं. पण जर आपण कनेक्टिंगच नाही कोणाशी, मग चार भिंतीच्या आतलं आयुष्य आपल्याला जगावं लागतं. म्हणून माझं एक सांगणं आहे मित्रांनो, आभासी जगामध्ये वागत असताना, जगत असताना तुम्ही सोशल मीडियावर लाखो जरी फॉलोअर केले तर त्यांचं आणि तुमचं ट्युनिंग हे फक्त पोस्टपुरतं असतं. व्यक्तिगत जीवनाशी तुमच्या कधीही ती लोकं जोडली जाणार नाहीत. ती लोकं कनेक्टिंग व्हायची असेल तर एकतर तुमचा प्रत्यक्षदर्शी त्या लोकांशी सहवास पाहिजे, स्नेह पाहिजे, किंवा फोनवर बोलणं तर पाहिजे, तर ती लोकं तुमच्याशी कनेक्टिंग होतात. नुसतं लाईक, कमेंट, शेअर पुरतं जर तुम्ही काहीतरी हे वाढवायसाठी, सबस्क्राईब, लाईक, कमेंट वाढवायसाठी जर करत असाल, त्यासाठी जर जगत असाल तर ते आभासीच राहणार. जसं मृगजळ असतं, पाण्यासारखं दिसतंय पण पाणी नाही.
तसं हे गोष्ट जर तुम्हाला त्याच्यामध्ये सुख असेल तर ते मृगजळासारखं सुख राहणार आहे. प्रत्यक्ष सुख मिळणार नाही. प्रत्यक्ष सुख मिळायला प्रत्यक्ष माणसं जोडली जावीत आणि त्यांच्याबरोबर जगता यावं एवढाच प्रयत्न राहूया, करूया आणि तुम्ही पण तसंच करावा अशी सर्वांना विनंती करतो. व्हिडिओ फार लांबवत नाही, बोलूया अजून बाकीचं पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.